नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg तडका या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पालक पनीर बनवून दाखवणार आहे. टिफिनला ही भाजी तुम्ही देऊ शकता. चपाती, रोटी, नान किंवा भातासोबत चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी बघा, एक पालकची गड्डी स्वच्छ निवडून घेतली आहे. ही पालकची गड्डी आता डबल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे. मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. यानंतर गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. यामध्ये पालकची भाजी घालून आपल्याला ही चार ते पाच मिनिट उकडून घ्यायची. या पालकचा रंग आपल्याला एकदम हिरवागार असा ठेवायचा आहे, त्यामुळे एकदम जास्तसुद्धा पालकची भाजी उकडायची नाही. एक चार ते पाच मिनिट किंवा मग तीन ते चार मिनिट उकडली तरी चालेल. एका साईडने दोन मिनिट पालक उकडून घेतले, त्यानंतर अशी पलटून घ्यायची आणि पुन्हा ह्या साईडने दोन मिनिट अशीच पालक उकडत ठेवूयात. आता साधारण चार मिनिट झालेले आहेत. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता यातील पालकची भाजी काढून घेऊयात. गरम असतानाच यातील पालकची भाजी काढायची आणि याची कुकिंग प्रोसिजर आपल्याला थांबवायची. त्याकरता पाणी घेतले, त्यामध्ये बर्फाचे खडे घातलेत. यामध्ये पालकची भाजी घालायची, म्हणजे याचा रंग अगदीच हिरवागार असा टिकून राहतो.
पालक उकडून घेतलेले हे जे पाणी आहे यामध्ये भरपूर पोषणतत्व असतात, त्यामुळे हे फेकून द्यायचे नाही. हे आपण भाजीमध्ये घालणार आहोत. भाजी आता पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची.
आता यामध्येच दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. तर या थोड्याशा तिखट आहे त्यामुळे दोनच घातल्यात. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि बारीक असं वाटून घ्यायचं. यानंतर आपल्याला अजून एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याकरता दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतल्यात, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्यासोबत चार काजू घेतलेत आणि थोडंसं अद्रक किसून घेतलं आहे. आता दुसरं एक मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये अद्रक, काजू, लसूण आणि हे टोमॅटो घालून घ्यायचं किंवा मग पालकची प्युरी बाजूला काढून त्यामध्येच हे वाटण तुम्ही वाटून घेऊ शकता.
गॅसवरती कढईमध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा बटर घालायचं. हे चांगलं गरम झाल्यावर तमालपत्र आणि जिरा घातलेला व्हिडिओ स्किप झाला आहे.
त्यानंतर दोन छोट्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत, ते घालायचे आणि छान असे परतवून घ्यायचे. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा. यामध्ये तुम्ही बटरऐवजी तूप देखील वापरू शकता. यामध्ये आता अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचे, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. हे आता सर्व मसाले छान तेल बाजूला सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आपण यामध्ये तिखटासाठी हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे रंगासाठी इथे आपण काश्मीरी लाल तिखट वापरली. यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आणि लगेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
आता या टोमॅटोमधील कच्चापणा जाईपर्यंत छान अशी मसाल्यांसोबत ही टोमॅटोची प्युरी परतून घ्यायची. दोन मिनिट टोमॅटोची प्युरी परतून घेतली. यानंतर गॅसची फ्लेम कमी करून एक दोन तीन मिनटं अशीच प्युरी ही शिजून दिली, म्हणजे यामधील जो कच्चापणा आहे तो निघून जातो. पुन्हा एकदा ही टोमॅटोची प्युरी दोन मिनिट अशी शिजून देऊयात. यानंतर दोन मिनिटांनी यामध्ये पालकची प्युरी घालूया. ही पालक प्युरी आता मसाल्यांमध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात.
पालक प्युरी बनवण्याची जी पद्धत आहे त्यामुळे याचा रंग तुम्ही पाहू शकता एकदम हिरवागार आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पालकचं प्युरी लागलेली होती, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यात घातलं आणि भाजी उकडलेलं जे पाणी होतं ते संपूर्ण यामध्ये मी घालून घेतलं आहे.
मला ज्या प्रमाणात पालक पनीर बनवायचे त्यासाठी एवढं संपूर्ण पाणी लागणार आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही यातील अर्धच पाणी घाला. आता एकसारखं हलवून या पालक पनीरला चांगली उकळी येऊन देऊयात. पालकला उकळी आल्यावर तीन मिनिट गॅसची फ्लेम मंद करून अशीच भाजी शिजत ठेवली होती. तर तुम्ही पाहू शकता भाजी आपली थोडीशी घट्ट झाली. आता यामध्ये पनीर घालायचे. अर्धा किलो पनीर आपल्याला हवे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. आता ही भाजी एकदा हलवून घेऊयात. तर यानंतर यामध्ये कस्तुरी मेथी घालायची. अर्धा चमचा कस्तुरी मेथी घातली आहे.
कस्तुरी मेथी गॅसवरती तव्यावरती चांगली भाजून घ्यायची. त्यानंतर याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची.
कस्तुरी मेथी आणि बटर घातल्यामुळे आपण हॉटेलमध्ये जशी पालक पनीर खातो त्याच चवीची ही भाजी लागते. भाजी एकदा अशी हलवून घ्यायची आणि आता मंद गॅस करून तीन ते चार मिनिट भाजी शिजवून घेऊयात. एकूण चार मिनिट मंद गॅसवरती ही भाजी मी शिजवून घेतली. तर आता एकदा तळापासून अशी हलवून घ्यायची. पालक पनीर हे थोडंसं दाटसरच असतं, एकदम पातळ नसतं. थंड झाल्यानंतर ही भाजी अजून थोडीशी घट्ट होते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली पालक पनीरची भाजी तयार आहे. याला आता आपल्याला एक तडका द्यायचा आहे. त्याकरता गॅसवरती एक कटलं ठेवलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. आता यामध्ये बेडगी मिरची आणि लसणाचा तडका द्यायचा आहे. या तडक्यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. आता लसूण हा ठेचून घेतला आहे, बेडगी मिरची कट करून घेतली आणि एक चमचा रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घातली. ही चवीला तिखट नसते. बनवलेला गरम गरम तडका भाजीवरती घालून घ्यायचा. तर तेलाऐवजी तुम्ही इथं बटर देखील वापरू शकता. आता हॉटेलमध्ये सुद्धा असा तडका वरून दिला जातो, त्यामुळे भाजी दिसायलाही छान दिसते आणि चवीला देखील छान लागते. पालक पनीर बनवायला खूप सोपं आहे आणि चवीला तर खूप छानच लागतं. यासोबत जर नान किंवा मग रोटी असेल तर मग हॉटेलमध्ये जाण्याची तुम्हाला गरजच नाही. जर रोटी नानसोबत नसेल खायचं तर चपातीसोबत किंवा भातासोबत देखील खूप छान लागतो.
रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे मी पुढे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील.
तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.